नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस या मानसीला अगदी हातामध्ये हात घेऊन अगदी प्रेमाने उठणं लावत असतो. तर आभा आणि सुनंदा खूप प्रेमाने तेजसकडे बघत राहतात. त्यानंतर आता दोघींनाही खूप आनंद होतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी पाटावरती बसलेली असते. आता तेजस आपल्या स्वतःच्या हाताने मानसीच्या चेहऱ्याला उठणं लावत असतो. तेव्हा मानसीसुद्धा खूप या तेजसकडे मस्त प्रेमाने बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता आभा तेवढ्यात बोलते की दादा उठणं लावतो की हळद लावतोय. त्यानंतर आता इकडे सुनंदा लगेच बोलते की खरोखर त्यांची लग्न अगोदरची हळद तशीच राहिली होती, बरोबर आहे, त्यामुळेच तेजस या आपल्या मानसीला हळदच लावतोय असं पण आता इकडे ही सुनंदा लगेच बोलते. त्यावेळेस आता इकडे तेजस या मानसीच्या चेहऱ्याला हळद म्हणून ते उठणं लावत असतो. तेव्हा मानसीसुद्धा या तेजसकडे प्रेमाने बघत राहते. त्यानंतर आता इकडे उठणं लावल्यानंतर इकडे सुनंदा बोलते की चला आता आंघोळ्या करून घ्या पटकन. आता तेजस लगेच टॉवेल घेतो आणि बोलतो की आई मी एकटाच आंघोळ करणार आहे असे म्हणत आता तेजस घाई घाई तो टॉवेल घेऊन इकडे आंघोळ करण्यासाठी बाथरूमकडे जातो. दुसरीकडे आता इकडे ही मानसी आपल्या मनाशी बोलते की राष्ट्रहित, मला माहीत आहे तुम्हाला हे नातं जे आहे आपल्या दोघांमधील ते मान्य नाही आहे, त्यामुळे तुम्ही अशी टाळटाळ करताय असे पण ही मानसी आता इकडे आपल्या मनाशी बोलत असते. पुढे असं बघायला मिळतं की ही मानसी पुन्हा बोलते की परंतु एक ना एक दिवस तुम्हाला हे नातं स्वीकारावंच लागणार आहे असं पण ही मानसी आता आपल्या मनाशी बोलत असते. त्यावेळेस सुनंदा व आभा समोरच उभे असतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सूरज खूप दारू पिलेला असतो आणि त्याच वेळेस तेवढ्यामध्ये आता सूरज हा बाहेर बेडवरती झोपलेला असतो आणि सूरजचा तोल पूर्णपणे खाली गेलेला असतो. त्यामध्ये गीता तिथे येते. गीता लगेच या सूरजजवळ येते आणि सूरजला बोलते की काय सूरज, काय स्वतःची अवस्था करून घेतली आणि ही दारू जी आहे ना ह्या दारूनेच माझ्या आयुष्याचं पूर्णपणे वाटोळं करून ठेवलंय असे पण इकडे ही गीता आपल्या मनाशी बोलते आणि ती दारूची बॉटल उचलते. तेवढ्यामध्ये आता तेजस तिथे येतो. तेजस हा या गीताला बोलतो की थांब वहिनी, कुठे चालली? मध्ये आता तिथे हा तेजस आलेला बघून या गीताला वाटतं की वहिनीच आल्यात. तेव्हा आता इकडे ही गीता बोलते की ओ मला वाटलं की वहिनीच आल्या. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की एवढी घाबरतेस का तू वहिनीला? तर आता इकडे ही गीता बोलते की हो, कसं आहे घाबरण्याचं काही कारण नाही, परंतु कसं आहे सणासुदीच्या घरामध्ये वाद नको म्हणून मी असं गप्प बसून चालले होते आणि यावेळेस काही माझ्या नशिबामध्ये पाडवा नाही, कारण तुमचे बंधुराज बघा कसे जमिनीवर लोळतात ते असे पण गीता या तेजसला बोलते. त्यानंतर तेजस बोलतो की थांब वहिनी, कुठे चालली तू, बघूया कसा पा पाडवा साजरा होत नाही तो असे म्हणत आता तेजस या सूरजला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो.
तेजस या आपल्या सूरजला खूप उठवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि बोलतो की वहिनी आली उठ, परंतु काही हा सूरज उठायला तयार नसतो. त्यानंतर आता इकडे ही गीता बोलते की जाऊ द्या भाऊजी, मला माहीत आहे तो माणूस उठणार नाही आहे, असे पण आता इकडे गीता ह्या तेजसला बोलते. त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की वहिनी यावर सुद्धा एक उपाय आहे, तू एक काम कर, तू थोडीशी पाठीमागे हो. त्यानंतर आता जवळ एक बादली भरलेली असते, ती पाण्याची बादली भरलेली तेजस हा घेतो आणि आता सूरजच्या अंगावर जोरात फेकणार असतो. तेवढ्यामध्ये गीता तिथे येते. गीता बोलते की अहो भाऊजी तुम्ही असं काय करताय. त्यावेळेस आता इकडे तेजस बोलतो की जाऊ द्या वहिनी, दिवाळी आहेच ना, मग काय प्रॉब्लेम आहे, तसं याला पण अभंग्य स्नान नको का, आणि तसं तुम्हाला याला उठणं लावता येणार नाही आहे, मग आपण एक काम करूया, याला अभंग्य स्नान घालूया. असं पण म्हणत आता तेजस या आपल्या ह्या सूरजच्या अंगावर पूर्ण ते बादलीभर पाणी टाकून देतो. तर आता सूरज खूप जोरामध्ये ओरडून आता घाबरून उठतो आणि डोळ्यातील ते पाणी असलेलं पुसतो, सर्व काही अंगावर पाणी पाणी झालेलं असतं. नंतर आता इकडे हा तेजस या सूरजला बोलतो की हॅप्पी पाडवा. त्यावेळेस आता इकडे हा तेजस या सूरजला बोलतो की बघ त्या तुला भेटायला आल्या आहेत. आता सूरज लगेच या आपल्या गीताकडे बघत राहतो. तर तेजस बोलतो की अरे त्या पाडव्याचं औक्षण करायला इथे आल्या आणि तुझी काय अवस्था, ओळखलं का तू त्यांना, असं पण आता तेजस या सूरजला बोलतो. तर सूरज लगेच बोलतो की ए जा इथून तू, अजिबात मला तुझं तोंडही बघायचं नाही, असं पण आता इकडे हा तेजस या सूरजला बोलतो. त्यानंतर आता इकडे हा तेजस या सूरजसमोर वहिनीला बोलतो की वहिनी करा पाडव्याला सुरुवात. त्यावेळेस आता इकडे ही गीता बोलते की अशी सुरुवात करायची का पाडव्याला. त्यानंतर आता इकडे गीताने अगदी या सूरजसाठी छान ड्रेस आणलेला असतो. तर आता गीता तो ड्रेस घालण्यासाठी तेजसला देते आणि बोलते की एवढा ड्रेस त्यांना घालायला सांगा. आता तेजस तो ड्रेस या सूरजच्या हातात देतो आणि बोलतो की वहिनीने तुला हा ड्रेस घालायला आणला, फक्त दुसऱ्या वहिनीला सांगू नको, असे पण आता इकडे हा तेजस तो ड्रेस सूरजच्या हातात देतो आणि सांगतो. त्यानंतर आता इकडे सूरज तो ड्रेस आपल्या हातात घेतो आणि बोलतो की मस्त ड्रेस आहे आणि खरोखर मॅचिंग पण आहे, असं पण आता इकडे हा सूरज या या गीताला बोलतो. त्यावेळेस आता इकडे तेजस आतमध्ये निघून जातो. तर आता तेजस तो आतमध्ये गेल्यावर सूरज आपल्या हातात तो ड्रेस घेऊन या गीताकडेच बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये आबा व सुनंदा छान तयारी करत असतात, कारण पाडवा असतो. तर आता इकडे ही सुनंदा या तेजसला बोलावून घेते आणि बोलते की अरे आज पाडवा आहे, आता मानसी ही आटोपायला रूममध्ये गेलेली आहे, मानसी आली की तुझं औक्षण करून घे, असे पण ही सुनंदा या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की कशाला गं आई. त्यावेळेस आता सुनंदा बोलते की अरे कशाला काय म्हणतोस, आज पाडवा आहे ना, हे तुला समजत नाहीस का. ही सुनंदा आपल्या मुलाला बोलते. त्यावेळेस आता तेजस या आपल्या आईला सांगतो की अगं बाहेर गीता वहिनी आली आहे. ते ऐकून इकडे सुनंदाला खूप आनंद होतो. म्हणजे आता ही मानसी सुंदर साडी घालून छान तयार होऊन आलेली असते. ही मानसीने गुलाबी कलरची, पिंक कलरची खूप सुंदर साडी घातलेली असते. त्यानंतर आता इकडे हा तेजस तर मानसीकडेच एकटक बघत राहतो, कारण मानसी खूप सुंदर दिसत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सूरजसुद्धा छान तयार होऊन इकडे ह्या गीतासमोर येतो. त्यानंतर आता इकडे सूरज या गीताला बोलतो की अगं मी तर तुला घराबाहेर काढलेलं आहे, तरीसुद्धा तू माझ्याशी इतकं काही प्रेमाने वागते याचा मला खूप अभिमान वाटतोय, असं पण आता इकडे सूरज ह्या आपल्या गीताला बोलतो. तर गीता लगेच बोलते की शेवटी माझं ज्याच्याशी लग्न झालेलं आहे त्याच्यावर माझं अगदी मनापासून प्रेम आहे, त्यामुळे तो आज सूरज नाही आहे, एक ना एक दिवस तो सूरज नक्कीच बदलेल, माझ्या मनाला पूर्णपणे खात्री आहे आणि माझा गेलेला सूरज पुन्हा माझ्या आयुष्यात येणार, असं पण आता इकडेही गीता ह्या सूरजसमोर बोलतो. आणि जिच्यामुळे मला ह्या घरातून हाकलून दिलं तिच्या नाकावर टिचूनच पुन्हा तुम्ही मला ह्या घरात घेणार आहात हे पण मला पूर्णपणे माहीत आहे, असे पण गीता या सूरजला बोलते. पुढं असं बघायला मिळतं की चला मी पटकन निरांजन पेटवते आणि तुम्हाला ओवाळून घेते, असं पण आता ही गीता या सूरजला सुद्धा बोलते. त्यावेळेस आता सूरज आपल्या खिशाला हात लावतो आणि ह्या गीताला बोलतो की परंतु आता तू माझं जे औक्षण करणार आहे त्यासाठी मला तुला द्यायला माझ्याकडे काहीच नाही आहे, भेटवस्तू द्यायला पैसे पण नाही आहेत. पण आता हा सूरज या गीताला बोलतो. तर गीता बोलते की जाऊ द्या, मला काही नको, फक्त मला एवढं एकच म्हणायचं, आयुष्यात जी ही दारू आलेली आहे ना, एवढी दारूचा फक्त तुम्ही नायनाट करून टाका, एवढीच मला तुम्ही पाडव्याला भेट द्या, असं पण आता इकडे ही गीता आपल्या या सूरजला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा या मानसीसमोर जाते, कारण सुनंदाला ही मानसी खूप आवडलेली असते, मानसी खूप सुंदर दिसत असते. त्यावेळेस आता सुनंदा ही आपल्या डोळ्यातलं थोडंसं काजळ घेते आणि या मानसीच्या पाठीमागे लावते आणि बोलते की नको दृष्ट लागायला कुणाची. तेवढ्यामध्ये आता ही मानसी या सुनंदाच्या पायांचं खाली वाकून दर्शन घेते. त्यानंतर आता आबा एक गजरा घेऊन येते आणि तो गजरा या तेजसच्या हातात देते आणि बोलते की दादा एवढा गजरा वहिनीच्या केसात लाव ना. त्यावेळेस आता तेजस बोलतो की काय चाललंय आबा तुझं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आबा या तेजसच्या हातात जबरदस्तीने तो गजरा देते आणि बोलते की जा पटकन वहिनीच्या केसात लाव. त्यानंतर आता इकडे तेजस तो गजरा घेतो आणि इकडे या मानसीजवळ येऊन उभा राहतो. त्यानंतर इकडे सुनंदा बोलते की अरे तुला माहीत नाही की गजरा कुठे माळतात, पाठीमागे माळतात. त्यानंतर आता तो गजरा तेजस हातात घेऊन या मानसीच्या पाठीमागे जाऊन उभा राहतो आणि मानसीच्या केसामध्ये तो गजरा लावतो. तर मानसीसुद्धा तेजसकडे हळूच बघत असते. तर सुनंदा व आबा तर खूप खुश होऊन या तेजस मानसीकडे बघत राहतात. मानसीसुद्धा हळूच तेजसकडे वळून बघत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस अगदी छान प्रकारे ह्या मानसीच्या केसामध्ये तो गजरा लावत असतो आणि सुनंदा व आबा खूप सुंदर असं या दोघांकडे बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की आता तो गजरा ह्या केसात माळल्यामुळे अगदी छान प्रकारे तेजसने तो गजरा माळलेला असतो. तेवढ्यामध्ये आता बंटी काका काका करत मोठ्याने ओरडत येतो. आता इकडे बंटीच्या पाठीमागे त्याचे बाबा पण असतात. तेवढ्यामध्ये आता हा तेजस तो गजरा माळत असतो. तर बंटी विचारतो की काका काय करता तुम्ही? तर ते तेजस बोलतो की काय नाही, त्यांच्या मेंदूला बरं नाही म्हणून हार घालतो, असं पण तेजस या बंटीला बोलतो. तर बंटी खूप हसू लागतो. तेवढ्या तात्या तिथे येतात. तात्या आता समोर पाटावरती बसतात. तर आता सुनंदा आपल्या हातामध्ये औक्षण करण्याचे ताट घेते आणि तात्यांना सुद्धा ही सुनंदा औक्षण करत असते. तर आता तेजस व मानसीसुद्धा या तात्यांकडे आणि सुनंदाकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे सुनंदाचं व तात्यांचं औक्षण होतं. तर इकडे आता ही सुनंदा पुन्हा या मानसीला बोलते की तू आता तेजसचं औक्षण करून घे. तर तात्या आपल्या डोक्यामधील जी टोपी असतात ती इथे पाटावरती ठेवतात आणि रूममध्ये निघून जातात, कारण तात्यांना अजून हे नातं मान्य नसतं. तेवढ्यामध्ये आता गायत्री घरात येते. गायत्री लगेच सासूबाईंना बोलते की वा सासूबाई, काय तुमचा थाटामाटात पाडवा साजरा चाललाय हो, असे पण आता इकडे ही गायत्री या सुनंदाला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता सुनंदा बोलते की अगं तू आली नव्हती त्यामुळे म्हटलं पटकन औक्षण करून घ्यावं, असं पण आता इकडे ही सुनंदा या गायत्रीला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे बंटी हा आपल्या आईला सांगतो की मम्मा तू बाबांना ओवाळ ना. त्यानंतर आता दिनेश पाटावरती बसतो आणि ही गायत्री औक्षण करण्याचं ताट आपल्या हातात घेते आणि या दिनेशचं औक्षण करत असते. त्यानंतर आता इकडे ह्या दिनेशने त्या ताटामध्ये ओवाळणी टाकलेली असते. तर आता दिनेश या गायत्रीला सांगतो की त्या ताटामध्ये ओवाळणी तशीच राहिली. त्यानंतर आता ही गायत्री बंटीला आपल्याजवळ बोलावून घेते. गायत्री ते पैसे बंटीला देते आणि बोलते की तुला चॉकलेट घे ह्या पैशाचे. त्यानंतर आता इकडे आपला तेजस पाटावरती बसतो. तर इकडे ही मानसी आपल्या हातामध्ये औक्षण करण्याचं ताट घेते आणि या तेजसचं औक्षण करत असते. त्यावेळेस आता मित्रांनो इकडे तेजस व मानसीचं औक्षण करत असताना गायत्री खूप रागाने या तेजस व मानसीकडे बघत राहते. तर आता औक्षण झाल्यानंतर आता इकडे ही गायत्री लगेच बोलते की तुमचा तर पहिला पाडवा आहे ना, मग आता पहिल्या पाडव्याला काहीतरी ओवाळणी नको का द्यायला, असे पण ही गायत्री या तेजसला बोलते. त्यानंतर आता तेजस या वहिनीकडे रागानेच बघत राहतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस घरात असतो. तर तेजस घरात असल्यामुळे इकडे तेजस या गा मानसीला सांगतो की आज तुमच्या तिकडले पाहुणे येणार आहे. तर इकडे ही मानसी बोलते की कोण येणार आहे. त्यावेळेस आता इकडे हा तेजस बोलतो की आज रणजित येणार आहे. आता रणजित येणार हे ऐकल्यावर इकडे मानसीला खूप मोठा धक्का बसतो. आता इकडे तेजसला या मानसीला एक गिफ्ट द्यायचं असतं, परंतु काय गिफ्ट द्यायचं हे मात्र तेजसला सुचत नसतं. तर तेजसचं मन तेजसला सांगतात की यांना छोटेसे कानातले देऊ की मोठे कानातले देऊ, परंतु छोटे कानातले मानसीला छान नाही दिसत, असा प्रश्नसुद्धा तेजससमोर उभा राहतो. त्यानंतर आता तेजस थोडासा विचार करू लागतो आणि बोलतो की सांग ना तुझ्या मनामध्ये काय आहे ते, असं तेजसचं मन तेजसला सांगतं. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.